नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारींच्या घटना घडत आहेत. त्यातच आता आणखी एक घटना समोर आली आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील सातपूर कॉलनीत श्री दक्षिणमुखी इच्छामूर्ती साईनाथ मंदिर येथे अज्ञात चोरट्यांनी मोठी घटना घडवली आहे. या घटनेत चोरट्यांनी महाले यांच्या घरात ठेवलेले 19 तोळे सोन्या चांदीचे दागिने पळून नेले आहे. यानंतर माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत श्वान पथकासह घटनास्थळाहून पुरावे सापडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रमेश नामदेव महाले, घर नंबर 1681, सातपूर कॉलनी, श्री दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिर येथे यांच्या घरात चोरट्यांनी घरफोडी केली. संपूर्ण कुटुंब हे गावाला गेले होते. याच दरम्यान आत प्रवेश करून वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवलेले अलमारी तोडून तिथून 19 तोळे सोन्या चांदीचे दागिने पळून नेले. यासोबतच घरातील कपाटात ठेवलेली 2 लाख रुपयांची रोकडही अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. दरम्यान या घटनेनंतर माजी नगरसेवक सलीम शेख यांनी घटनास्थळी भेट देत या आरोपींना शोधून महाले यांना न्याय द्यावा असे यावेळी त्यांनी सांगितले. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, माजी नगरसेवक सलीम शेख, नाना वाघ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो कायमस्वरूपी माझ्यासोबत आहे.
हा ना, पण ते वर गेले होते थोडेसे.
वर कुठं जाते?
वर म्हणजे त्या पायरीवर गेले.
मागं उभं राहून सुद्धा त्यांचा हात आहे असं.
पण पोट दिसत होतं कॅमेऱ्यात म्हणून तिकडे खाली.
या नाना या.
हा बाबा.
सातपूर कॉलनी नीलधरा परिसरामध्ये रूम नंबर 1681 श्री महाले यांच्या घरामध्ये रात्री चोरट्यांनी त्यांच्या घरातलं सोनं आणि कॅश, मला वाटतं जवळजवळ 19 ते 20 तोळे सोनं आणि लाख 1.5 लाख रुपयाची कॅश त्या ठिकाणी लंपास केलेली आहे. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे साहेब व PSI वाघ साहेब निश्चितच ह्या चोरांना पकडून आणि अन्यायग्रस्त महाले कुटुंबाला नक्कीच न्याय देतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे.
आमचे सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे रमेश महाले यांच्या घरी रात्री 2 ते 4 वाजेच्या दरम्यान जी मोठी घरफोडी झाली, कारण रुपया रुपया जमा करून मुलांचे लग्न करतात आणि ते सोनं घरात ठेवतात, परंतु काही कॅश पण त्यांच्या घरातून गेलेली. मी पोलीस खात्याला तसेच नागरिकांना सतर्क राहावं, आपल्या गल्लीत CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे पोलीस खाते नेहमी सहकार्य करतंच, परंतु पोलीस खात्याने देखील जास्त थोडीशी गस्त वाढवावी ही मी पोलीस खात्याला देखील आवाहन करतो. आणि शहराध्यक्ष मी नाना वाघ, शहराध्यक्ष या नात्याने आमचे जे समाज बांधवाचं नुकसान झालेले ते लवकरात लवकर पोलीस खात्याने त्यांना शोधून द्यावं असे मी पोलीस खात्याला आणि आम्ही तसं त्या पद्धतीने निवेदन देखील देणार आहोत व पोलीस आयुक्तांना, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षकांना. आणि आमचे रमेश महाले यांचे जे गेलेले जे रोख रक्कम आणि सोनं जे गेलेले ते त्वरित मिळवून द्यावं ही विनंती करतो.
माझं नाव भूषण निकम. मी राहिला सातपूर कॉलनी, साईबाबा मंदिर, नीलधारा हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आहे. आज सकाळी उठलो असता की आमच्या मामांचं घर म्हणजे रमेश नामदेव महाले, रूम नंबर 1681 त्यांचं घर नंबर आहे. तिथे त्यांचं ते गावाला गेलेले होते 2 दिवसापासून आणि त्यांचं आज सकाळी बघितलं तर वरचे दोघंही रूमचे दरवाजे खोललेले होते आणि खालचाही दरवाजा हा खोललेला होता. मध्ये जाऊन बघितलं तर जवळजवळ मधले खालचे 2 कपाट त्यांचे तोडलेले होते आणि सर्व सामान अस्तव्यस्त झालेलं होतं आणि वरतीही 2 कपाट होते, त्याचंही सामान पूर्ण अस्तव्यस्त झालेलं होतं. आणि मामांना विचारपूस केली असता तर त्यांचं जवळजवळ 18 ते 19 लाखाचं तोळ्याचं, 18 ते 19 तोळ्याचं सोनं आणि जवळजवळ 1.25 1.75 लाखाच्या आसपास त्यांची कॅश होती त्या ठिकाणी. आता रितसर आम्ही पोलीस स्टेशनला सकाळी सकाळी कंप्लेंटही दिली आणि पोलिसांनीही सहकार्य केलं की लगेच पोलिसही आले आणि विशेषतः म्हणजे डॉग स्क्वॉडही आलं आणि डॉग स्क्वॉडने त्यांनी प्रयत्न त्यांचे चालू आहे. माझी सातपूर पोलीस स्टेशनला विनंती असेल की लवकरात लवकर या चोरीचा तपास लावावा, कारण की ही चोरी साधीसुधी नसून खूप शिताफीने केलेली चोरी आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनला पुन्हा विनंती राहील की लवकरात लवकर या चोरीचा शहानिशा व्हावा आणि कुठं ना कुठे हे आपल्या सातपूर भागात, नाशिक भागात चोरीचं प्रमाण वाढत आहे, ते कुठं कुठं थांबलं पाहिजे, असं याच्यावर काहीतरी आळा लागला पाहिजे अशी मी विनंती करतो.
या परिसरात नेहमी चोऱ्या होतात, या संदर्भात काही CCTV कॅमेरे वगैरे आहेत का?
ॲक्च्युली सातपूर परिसरातील साईबाबा मंदिर हा खरंच खूप चांगला परिसर आहे, तिथे CCTV कॅमेरे वगैरे आहेत, पण ही जी चोरी झालेली आहे हे एक मधल्या बोळीत झालेली आहे, त्यामुळे तिथं CCTV असणं नव्हते त्या ठिकाणी. आणि हा प्रकार गेली 4 महिन्यापूर्वी सेम तसाच झाला होता. त्यांच्या घराच्या समोर पाटील म्हणून आहे, तेही गावाला गेले असता तिथलंही घर ते ह्याच पद्धतीत फोडलेलं होतं आणि त्या टायमालाही मीच पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती, मीच सगळे तपास ते सांगितलेला होता कशा पद्धतीत फोडलेलं गेलेलं आहे वगैरे, आणि सेम हीच चोरी त्याच पद्धतीत झालेली आहे. म्हणून कुठं ना कुठे हे चोर कदाचित हे आपल्या भागात फरक ठेवून असतात की कुठल्या घराला कुलूप असतं वगैरे. म्हणून मी पोलीस स्टेशनला पुन्हा तीच विनंती करेल की आपण हा तपासाचे चक्र लवकरात लवकर फिरवावे आणि कुठे ना कुठे या गोष्टीला आळा बसेल अशी मी विनंती करेल.
आपलं नाव?
कोणावर काही संशय वगैरे काय आहे का आपल्याला काय?
सध्या तर ते भाऊन ते आमच्या मुंबईला गेलेले होते, ते पहाटे त्यांना फोन केला तर ते रस्तेच होते, आलेले आहेत, पण अजून तसे काही संशय वगैरे तर वाटत नाही. पण बघू, आम्हीही आमच्या पद्धतीने काही वाटत असेल तर त्या पोलिसांना सहकार्य करू.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.